Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. हक्काचे घर मिळावे याकरिता बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणाऱ्या आप्पारावांचा मृत्यू. सर्वांसाठी हक्काचं घर सरकारच्या उद्दिष्टालाच घटनेने काळीमा. पारधी समाजातील आप्पाराव पवार हे गेल्या चार वर्षापासून घरासाठी आंदोलन करत होते. घर देऊ असे आश्वासन सरकारने दिले होते, मात्र अद्याप त्यांना हक्काचे घर मिळाले नाही. आज अखेर त्यांना बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हक्काचे घर मिळावे याकरिता उपोषण करताना जीव गमवावा लागला आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व ट्वेंटी फोर न्यूज, हर पल आपके साथ.
कोणती दिशा आहे बरं? उत्तर आहे ना?
उत्तर.
उत्तर.
फोटो ले. जा पीछे, जा पीछे, लाल बटन दबाने का.
काळा बटन. काळा शर्ट आहे ना? काळा पांढरा.
पाणी पाणी येतं, पाणी पीएमसी पाणी.
पाणी.
इथे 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 ठेवा ठेवा ठेवा.
पायजमा म्हणतात त्याला. तुम्ही थोडस बाहेर व्हा ना, थोडस दहा मिनिट सरकार बाहेर. चला चला चला, बाहेर थांबा, थोडस थोडस बाहेर थांबा, ते आम्हाला बघायला. जा जा.
दिशा लिहिली आपल्या दिशा घ्यायची, अजून हे घ्यायचं. डावा पाय ना, डावे पायाचे अंगठ्यावर, अंगठ्यामध्ये तांब्याचं काय ते? तांब्याची रिंग. बस हे झालं. हे नंतर लिहू. प्रेताचे संपूर्ण नाव व पत्ता. यांचं नाव सांग रे.
अपरा भुजा पवार.
अप्पाराव
भुजंग पवार.
भुजंग पवार. वय पंचावन्न वर्ष का?
वय पंचावन्न.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.